प्रोडक्ट जर दिला विकायला तर हे संबंधित अधिकारी, प्रशासकीय कर्मचारी या ठिकाणी सहभागी होतात आणि अशा प्रकारचं स्पीड ब्रेकर असतील किंवा अनेक काही गोष्टी असतील त्या पुणेकरांच्या माथी मारण्याचं काम करतात. परंतु शिवनेरी रिक्षा संघटना असेल, मराठा युवा फाऊंडेशन असेल, या पुढील काळामध्ये अशा कुठल्याही प्रकारे महापालिका प्रशासनाला वा सरकारला असं गलथान कारभार करू देणार नाही. ताबडतोब याचा जाब आम्ही रस्त्यावर उतरून विचारू. आज मराठा युवा फाउंडेशनच्या वतीनं व शिवनेरी रिक्षा संघटनेच्या वतीनं तमाम पुणेकरांच्या या न्याय हक्काच्या मागणीसाठी आपण या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाची मुख्य भूमिका आपली हीच आहे की Pune शहरामध्ये विविध भागांमध्ये हे जे गतिरोधक लावलेत त्याचा उल्लेख हे रबरी गतिरोधक करतात, परंतु आज आपल्याला हाताळण्याकरता एक मी त्या तो एक तुकडा आणलेला आहे. आपण बघा, तो रबरी नसून तो फायबर सारखा आहे. म्हणजे याचा अर्थ काय की पुणेकरांची तिथेही ते दिशाभूल करतायत. त्याने कुठल्या